हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं आपल्या Marathi Khadya Sanskruti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक कप मुगाच्या डाळीपासून पोटभरीचा असा पौष्टिक नाश्ता पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे, सालीसकट घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक छोटा टेबलस्पून मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ घेणं गरजेचं आहे कारण त्यामुळे छान अशी बाइंडिंग येते. तर इथं मी आता हे स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेणार आहे, कारण डाळीला धूळ वगैरे माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुणे गरजेचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर डाळ बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून हे चार ते पाच तास भिजवून घ्यायची डाळ. मुगाची डाळ नरम असते, लवकर भिजून होते. तर इथं मी चार ते पाच तास ही डाळ भिजवून घेणार आहे. तर हे बघा, चार ते पाच तासानंतर डाळ खूप छान अशी फुलून आलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. डाळ अगदी अशी नरम झालेली आहे. तर ही मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि ती आता आपल्याला मस्त अशी बारीक दळून घ्यायची आहे. डाळ बारीक वाटून घेताना त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून घ्यायचं आहे, कारण ते देखील याच्यामध्ये छान असं बारीक होईल. तर इथं मी पाच सहा लसूणच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडा धनिया पत्ता घेतलेला आहे. तर हे मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटायचं आहे, अगदी बारीक पण नाही आणि अगदी जाड पण नाही. या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, या पद्धतीने आपल्याला हे वाटायचं आहे. तर ह्याच पद्धतीने मी सगळी डाळ आता व्यवस्थित अशी बारीक वाटून घेणार आहे. तर इथं मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. पहिल्या भांड्यात मी मीठ टाकलं नव्हतं, तर इथं मी आता हे मीठ टाकून हे पण बारीक वाटून घेतलं आहे. तर हे बघा, इथं मी सगळी डाळ व्यवस्थित अशी वाटून घेतलेली आहे आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडी डाळ लागलेली होती, त्यामुळे मी थोडं पाणी टाकून ह्या पद्धतीने हे धुवून घेतलं आहे भांडं. तर त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल केवढं घट्ट आहे हे बॅटर. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. जास्त पातळ देखील नाही करायचं आणि जास्त घट्ट देखील नाही. तर हे आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण चटणी बनवून घेऊया. तर इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, एक अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत, त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, थोडी दही आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. हे आता आपल्याला मिक्सरला मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहिले मी पाणी न टाकता वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे. यामुळे काय होतं, छान असं बारीक होतं, एकसंध होतं. तर हे बघा, इथं छान आपली चटणी रेडी झालेली आहे. तिला मी आता कढीपत्ता, जिरं, मोहरीचा तडका देऊन देते. तर हे बघा, चटणी आपली इथं रेडी झालेली आहे. अगदी सोपी आहे आणि खूप छान लागते ह्या पद्धतीने चटणी.
तर आता इकडे मी जे बॅटर तयार करून ठेवलं होतं त्याचे डोसे बनवून घेणार आहे. तर इथं मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्याच्यावर थोडं तेल टाकून घेतलं आहे आणि टिश्यू पेपरने ह्या पद्धतीने सगळ्या बाजूना बाजूने तव्याला हे तेल लावून घेतलं आहे व्यवस्थित असं. तर हे बघा, आता इथं तवा गरम झालेला आहे, तर थोडं पाणी टाकून चेक करून घ्यायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर मेंटेन करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर याच्यावर मी आता बॅटर टाकून घेणार आहे. तर एक चमचा बॅटर टाकायचा आहे आणि पटकन असं हे फिरवायचं आहे. जर आपण उशीर केला, स्लोली फिरवायला गेलो तर ते परत उलट होतं, व्यवस्थित डोसा बनत नाही. तर फुल गॅसवरच आपल्याला हा डोसा शिजवायचा आहे. तर हे बघा, इथं अगदी दोन मिनटं लागतात फक्त. तर हा मी आता का पलटून घेते. तर हे बघा किती छान असा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. तर पहिला डोसा थोडा कमी सोनेरी होतो, दुसरा डोसा जेव्हा बनवतो खूप छान असा परफेक्ट बनतो. तर दुसऱ्या बाजूने देखील मी दोन मिनटं हा शिजवून घेतलेला आहे. तर हे बघा, इथं आपला डोसा रेडी झालेला आहे. खूप छान लागतो हा डोसा आणि पौष्टिक देखील आहे. मुलांना तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता, खूप छान बनतो. तर याच पद्धतीने बघा दुसरा एक डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या डोसाला खूप छान असा कलर येईल, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. तर हे बघा, हा देखील मी दोन मिनटं शिजवून घेतला आहे आणि वरून थोडं मी तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटर किंवा तूप देखील वापरू शकता. तर हे बघा, पहिल्या डोस्यापेक्षा या डोस्याला किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान अशी जाडी देखील पडलेली आहे. तर आता दुसऱ्या बाजूने देखील मी हा दोन मिनटं शिजवून घेणार आहे. खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे, सकाळच्या घाई गडबडीत खूप लवकर होते. जर तुम्हाला सकाळी टिफिनसाठी बनवायची असेल तर रात्रीच डाळ भिजवून ठेवायची आणि सकाळी आपण टिफिनला हे देऊ शकतो, मुलं देखील आवडीने खातील. हे बघा किती छान असे नरम आपले हे डोसे रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा छान छान रेसिपींसोबत, तोपर्यंत bye bye and take care.